येती हिंदू सभा आणि नेपाळचा ठराव सन 1924 आणि 25. बेळगावास भरणाऱ्या हिंदू महासभेच्या अधिवेशनास जे काही ठराव अवश्य संमत व्हावेत म्हणून आजपर्यंत सार्वजनिक सूचना आलेल्या आहेत, त्या सर्वात नेपाळविषयक ठरावास आपण अग्रस्थान दिले पाहिजे असे पुष्कळ पुढाऱ्यांचे आणि हिंदू सभांचे मत आधीच प्रसिद्ध झालेले आहे. तथापि एक दोन ठिकाणी या ठरावाविषयी ज्या काही शंका प्रदर्शित करण्यात आलेल्या आहेत त्याचे समाधान सार्वजनिकपणे करणे भाग आहे. नेपाळच्या हिंदू महाराजांचे स्वातंत्र्य ब्रिटिश सरकारने मान्य केले, त्याविषयी अखिल हिंदूंना जो अभिमान नि आनंद वाटत आहे नि जीर्ण शीर्ण का होईना परंतु हिंदुत्वाचा जो एकमात्र स्वतंत्र ध्वज नेपाळवर फडकत आहे तो पाहून प्रत्येक हिंदूच्या मनात ज्या आशा नि भविष्यकालीन जातीय आकांक्षा जागृत होतात त्या व्यक्त नि सूचित करण्यासाठी नेपाळच्या महाराजाधिराजास अभिनंदनपर नि अभिष्टचिंतनपर पत्र लिहून ते एका प्रतिनिधी मंडळाचे हस्ते महाराजांचे सेवेस प्रत्यक्ष सादर करावे, निदान डाकद्वारे प्रविष्ट व्हावे. हा ठराव जवळजवळ याच शब्दात रत्नागिरीच्या हिंदू सभेने, नाशिकच्या हिंदू सभेने नि आणखी कित्येक हिंदू सभांनी पसार केलेला आहे. तो अधिवेशनात महासभेनेही संमत करावा असे डॉक्टर मुंजे, श्री अणे, श्री शंकराचार्य इत्यादी पुढाऱ्यांचे मत अलीकडे प्रसिद्धच आहे. तथापि अजूनही कोणास शंका असल्यास खालील कारणांचा विचार केला असता त्यांच्या त्या शंकांचे निरसन होईल. ती कारणे अशी. पहिले कारण, या ठरावाने नेपाळकडे सर्व हिंदू जनतेचे लक्ष आकृष्ट होऊनही त्याविषयी ब्रिटिश सरकारास नेपाळ विरुद्ध वैषम्य वाटण्याचा काही संभव नाही, निदान काही न्याय्य कारण नाही. म्हणून इंग्रजास वैषम्य वाटेल ही भीती व्यर्थ आहे. कारण या ठरावातील नेपाळचे स्वातंत्र्य ब्रिटिशांनी मान्य केले म्हणून प्रदर्शित केलेले अभिनंदन दोघांच्याही कृत्यांचे आहे. इंग्रजांच्या राजाने नि नेपाळच्या राजाने एकमेकास सहेतुक परस्पर तारा केल्या त्या His Majesty the King of England to His Majesty the King of Nepal अशाच होत्या. हे फॉरवर्डमध्ये प्रसिद्ध झालेलेच आहे. तेव्हा हे अभिनंदन दोघांच्याही, ब्रिटिशांच्याही सौजन्याचे आहे. दुसरे कारण, या ठरावाचा राजकारणाशी काही एक संबंध नसून नेपाळचे स्वातंत्र्यामुळे हिंदू समाजास सामाजिक, धार्मिक नि जातीय गौरव साहजिकच प्राप्त होऊन हिंदू संघटनेस जो एक सबळ आर्थिक नि नैतिक प्रत्यक्ष आधार मिळणार आहे, त्यामुळे नेपाळच्या हिंदू महाराजांचे अभिनंदन सर्व हिंदू समाजास धार्मिक नि जातीय दृष्टीने अवश्य वाटणे अगदी स्वाभाविक आहे. नि हा ठराव इतकेच सूचित करीत आहे. म्हणून काहीही राजकीय घोटाळा न्यायतः उत्पन्न होणे अगदी अशक्य आहे.
तिसरे कारण, यावेळेस जरी मौन स्वीकारले तरी केव्हा तरी हिंदू संघटनांच्या चळवळीस नेपाळचा पाठिंबा आपणास मिळविलाच पाहिजे. जेव्हा जेव्हा कोणत्याही रीतीने आपण नेपाळविषयी सार्वत्रिक जागृती करू लागू तेव्हा नेपाळास राजकारणी घोटाळ्यात पाडाल हो म्हणून ओरडणारी काल्पनिक भीती दत्त म्हणून पुढे उभी राहणारच. म्हणून नेपाळच्या जागृतीची चळवळ नित्याचीच सोडून द्यायची की काय? कारण चौथे, आणखी अशा भलत्याच काल्पनिक नि निष्कारण भीतीने कोणास घाबरवून सोडता येईल इतके काही आपले नेपाळचे राज्य शेणामेणाचे केलेले नाही. कारण पाचवे, आणि अशा अन्यायाच्या रीतीने कोणी धमकी घातल्यास आपल्या नेपाळी बांधवात अनायासानेच अकल्पित जागृती उत्पन्न होऊन स्वसंरक्षणास ते अधिकच सज्ज नि समर्थ होतील. अशा रीतीने ही भीती इष्टापत्तीच ठरेल. कारण सहावे, त्यातूनही अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की हा ठराव आपण करीत आहोत त्यात नेपाळच्या महाराजांचे काही एक अंग नाही, तेव्हा त्याचे उत्तरदायित्व म्हणजेच रिस्पॉन्सिबिलिटी सर्वस्वी आपल्या शिरावर आहे. तदर्थ नेपाळच्या महाराजास कोणासही उत्तरदायी रिस्पॉन्सिबल धरता येणार नाही. राष्ट्रीय सभा ब्रिटिशांच्या हाताखालील संस्थानिकांना आपल्या कक्षेत समजून त्यांच्याविषयी वाटेल ती चर्चा करते, म्हणून ब्रिटिशांनी त्या संस्थानास केव्हाही उत्तरदायी ठरवले की काय? मग नेपाळ तर स्वतंत्र राज्य आहे, आमच्या बऱ्या वाईट बोलाविषयी त्यास उत्तरदायी कोण धरू शकणार? कारण सातवे, सरते शेवटी हे ध्यानात ठेविले पाहिजे की हा ठराव काही आता नवीनच प्रसिद्ध होणार आहे असे नाही. गेल्या वर्षात नेपाळविषयक चर्चा उभ्या हिंदुस्थानात सुदैवाने सुरू झालेली आहे. हिंदू संघटनांचे केंद्र आधार निदान घटक तरी नेपाळच्या हिंदू राज्यास करावे अशी इच्छा नि यत्न सार्वजनिकपणे सुरू झालेले आहेत. हाच ठराव अक्षरशः नाशिकच्या हिंदू सभेने नि आणखी कित्येक हिंदू सभांनी प्रसिद्धपणे मान्य केलेला आहे. नि त्याची चर्चा आणि अनुकूल चर्चा लोकमान्य, स्वधर्म, भारतमित्र, अग्रेसर इत्यादी महाराष्ट्र, बंगाल, पंजाब येथील पत्रांनी स्फुटांतून नि अग्रलेखांतून आधीच केलेली आहे. दुसरे असे की नेपाळच्या महाराजास हिंदू सभेचे अध्यक्षस्थानच द्यावयाची सूचना मोठमोठ्या प्रांतीय हिंदू सभांनी परिषदांनी केलेली आहे. फॉरवर्डला बॅरिस्टर सावरकर यांनी त्याच अर्थाची दिलेली तारही प्रसिद्ध झालेलीच आहे. तेव्हा हिंदू संघटनांचे लक्ष नेपाळकडे प्रमुखपणे वेधलेले आहे नि असणारच हे आता सर्व जगास स्पष्टपणे आधीच कळलेले आहे आणि त्यापासून जे काही परिणाम व्हावयाचे ते ह्या काल्पनिक भीतीविषयी पाहता आधीच झालेले आहेत, होणार आहेत. म्हणून हिंदू महासभेने हा ठराव संमत केला असता काही नवीन गोष्ट केली असे होणार नसून हा ठराव करण्यात केवळ आपले न्याय्य कर्तव्य तेच तिने केले इतकेच काय ते सिद्ध होणार आहे.
ही सर्व कारणे पाहूनही जर कोणास या ठरावास निष्कारण विरोध करावासा वाटला तर त्या काही व्यक्तींसाठी हा ठराव गाळणे कधीही उचित होणार नाही. विरोधावरच आले तर कसून विरोधही करून हा ठराव संमत करून घेतला जावाच. फॉरवर्डमध्ये D. A. Dharmacharya या नेपाळी गृहस्थांनीच नेपाळच्या महाराजांनी हिंदू संघटनांचे पुढारीपण स्वीकारण्यास काही एक हरकत नाही असे आपले मत प्रसिद्ध केले आहे. तेव्हा स्वतः नेपाळी लोकांस जी भीती शिवत नाही तिचा आम्ही नसताच बागुलबुवा करून नेपाळविषयी जागृती करण्याचे महत्कार्य करण्यास कचरावे, हे सर्वथैव अयोग्य आहे.